Ahmednagar Shrigonda तालुक्यातील खाजगी सावकार रणजित गणेश पाचारणे आणि शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी या मागण्याकरिता श्रीगोंदा येथील शेतकरी कुटुंबियाच्या वतीनं आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
खाजगी सावकार रणजित गणेश पाचरणे आणि शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी श्रीगोंदा येथील शिवाजी चंदर रिकामे यांच्यासह शेतकरी कुटुंबियाच्या वतीने अहमदनगर शहरातील सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आणि खाजगी सावकार रणजित गणेश पाचरणे यांनी संगनमत करून 6 कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्यामुळे संबंधित पतसंस्था आणि खाजगी सावकाराविरोधात वारंवार तक्रार करून सहाय्यक निबंधक कार्यालयामार्फत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे न्याय मिळण्यासाठी शिवाजी चंदर रिकामे यांच्यासह शकुंतला रिकामे, संदीप रिकामे, दुर्गा संदीप रिकामे, शशिकांत गव्हाळे, शुभम गव्हाळे, दीपक पवार यांच्यासह श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
मी संदीप शिवाजी रिकामे, राहणार गव्हाणेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा Ahmednagar. आम्ही गव्हाणेवाडीवरून इथं उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही रणजित खाजगी सावकार रणजित पाचरणे यांच्याकडून 2016मध्ये पैसे 16-17मध्ये वीटभट्टी धंद्यासाठी व्यवसायासाठी पैसे घेतले होते. ते कोरोनामध्ये त्यांनी आम्ही त्यांना व्याज देऊ शकलो नसल्यामुळे ते आम्हाला म्हणले की तुम्हाला मी या बँकेच्या आणि तुमच्या जमिनीच्या सावकारीमधून बाहेर काढतो, त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या एका बँकेत ओळख आहे, तिथं तुम्हाला लोन करून देतो. मग आम्ही त्यांच्याकडे गेला असता त्यांनी राजेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन आझाद ठुबे यांना बोलून घेतलं. त्यांच्या हिंगणी रोडच्या ऑफिसवर त्यांनी आम्हाला बोलून घेतल्यानंतर तिथं आम्हाला 6 कोटीचं लोन पास करून दिलं चेअरमनला बोलून घेऊन. आणि मग त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला मॉर्गेज करायलाच जावं लागेल. आम्ही मॉर्गेज करून 6 महिन्याच्या नंतर त्यांनी आम्हाला न सांगता आमचं 6 कोटीचं लोन परस्पर म्हणले माझं खातं आहे, माझ्या खात्यानं हा पैसे ट्रान्सफर करा. हे खातं आम्हाला नंतर कळाल्याच्या नंतर ते दुसऱ्याचं मालकाचं खातं असल्यामुळे सागर असोसिएट हे पैसे बँकेचे चेअरमन आणि रणजित पाचरणे यांनी दुसऱ्या परस्पर आम्हाला न बोलावता 6 महिन्याच्या नंतर त्यांनी परस्पर ट्रान्सफर केलेले. त्याच्यामुळे आम्ही इथं उपोषणाला बसलेले आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषण सोडणार नाही किंवा उठणार नाही उपोषणावरून.
राहणार गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा Ahmednagar. आम्ही व्यवसायासाठी कर्ज घेतलं होतं खाजगी सावकाराकडनं. त्यांच्याकडनं आम्ही रणजित पाचरणे, रणजित गणेश पाचरणे यांच्याकडून आम्ही धंद्यासाठी कर्ज घेतलं होतं. त्याच्यामुळं आम्हाला पुढं कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला भरता आलं नाही, म्हणून त्यांनी आम्हाला एका बँकेचं लोन करून देतो म्हणून सांगितलं. मग आमच्या जमिनी तारण दिले, आमचे बाकीच्या ज्या पाहुण्या रावळ्यांच्या जमिनी आम्ही तारण देऊन आम्ही ते कर्ज केलं मंजूर त्यांनी. आणि 6 महिन्याच्या नंतर म्हणले थांबा होईन, आज होईन होईन. मंजूर करता करता त्यांनी 6 महिन्याचा कालावधी घातला. मॉर्गेज केल्याच्या नंतर 6 महिन्याच्या नंतर त्यांनी परस्पर आमच्याकडून सह्या घेतल्या. बँकेच्या कर्जासाठी लागत ह्या सह्या घेऊनच त्यांनी आमचे परस्पर पैसे सागर असोसिएट ह्या खात्यावरती पैसे वर्ग केलं. त्याच्यामुळं आम्ही आज 4 महिने झाले तक्रार करून DDR ऑफिसला येऊन तक्रारी दिलेल्या आहेत. पुण्याला, नगरला, पारनेरला अशा तक्रारी दिल्या, पण आम्हाला काही त्याचा न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही इथं उपोषणासाठी बसलेलो आहे.
नमस्कार, मी सुनील भाऊसाहेब उबाळे, राहणार गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा Ahmednagar. आमचे बंधू शिवाजी रिकामे आणि इतर आमचं परिवार हे आर्थिक अडचणीत असल्यामुळं त्यांनी खाजगी सावकाराकडून 2 कोटी रुपये व्याजाने घेतले होते. करोनाच्या काळामध्ये त्यांना ते व्याज देणं शक्य झालं नसल्यामुळं सावकारांनी सांगितलं की बाबा एका पतसंस्थेमध्ये माझी ओळख आहे, मी तिथून तुम्हाला कर्ज काढून देतो. आणि कर्जाचे सगळे पेपर वगैरे घेऊन 6 कोटीचं कर्ज मंजूर केलं, मॉर्गेज केलं. मॉर्गेज केल्यानंतर 6 महिन्यानंतर ते सर्व पैसे सागर असोसिएट्स, जे आम्ही त्यांना ओळखत नाही, पोपट ढवळे असं त्याचं नाव आम्हाला नंतर कळालं, त्यांच्या खात्यावर त्यांनी परस्पर वर्ग केले. वर्ग केल्यानंतर आम्ही त्याच्या तक्रारी ADR office, DDR office, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री यांना समक्ष भेटून निवेदनाद्वारे त्यांना त्याची माहिती दिली. त्यांनी आम्हाला न्याय देण्याचं आश्वासित केलं. त्यानंतर त्याची चौकशी लागली. चौकशी लागल्यानंतर ADR office Parner यांनी चौकशी अहवाल DDR यांना सुपूर्द केला. DDR यांना सुपूर्द केल्यानंतर त्यांनी ते प्रकरण आमच्या अखत्यारीत येत नाही असं सांगून त्यांनी ते प्रकरण उडवाउडवीची उत्तरं देऊन पुण्याला सहकार आयुक्त तथा निबंधक यांच्याकडे पाठवलं. त्यानंतर 1 महिन्याच्या कालावधी त्यात लोटल्यानंतर आम्ही पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी सहकार आयुक्तांशी भेटून सहकार आयुक्तांनी की 2014च्या तरतुदीनुसार माननीय जिल्हा निबंधकांना ते अधिकार आहेत असं त्यांनी ते पत्र त्यांना पाठवलं. ते पत्र पाठवूनही कारवाईचे आदेश देऊनही DDR कार्यालय त्यांना आम्हाला न्याय देत नाही. आमचे नातेवाईक आज अडचणीत आहेत. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.